नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. शिवसेनेचा अकरा झिरोने विजय, मंत्र्याला स्वतःच्या गावात दारुण पराभव. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून एक महत्वाची बातमी आलेली आहे. शिंदे गटाच्या बड्या नेत्याचा आणि त्याच्या मतदारसंघातच त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा सर्वात मोठा पराभव ठाकरेंच्या शिलेदारांनी, एकनिष्ठ शिलेदारांनी केलेला आहे. गेल्या काही दिवसापासून गायब असलेले माजी मंत्री, आमदार हे जेव्हापासून निवडून आले तेव्हापासून मतदारसंघात आलेच नाही या पोटनिवडणुकीमध्ये. त्यामुळे त्यांचा दारुण पराभव ठाकरेंच्या शिलेदारांनी केलेला आहे. माजी मंत्री आणि सध्याचे भूपपंडा वाशीचे आमदार तानाजी सावंत यांच्या शिलेदारांचा दारुण पराभव पोटनिवडणुकीत झाला. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या पोटनिवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिलेदारांनी चांगली फिल्डिंग लावली होती. मात्र शिंदे गटाचे माजी मंत्री आणि तानाजी सावंत यांनी सुद्धा ताकद होती. मात्र गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अवघ्या चौदाशे ते पंधराशे मतांनी निवडून आलेले तानाजी सावंत यांना मंत्रिपद न मिळाल्याने ते नाराज आहेत. त्यामुळे ते मतदारसंघात आमदार म्हणून फिरकत सुद्धा नाहीत. त्याचाच फायदा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेत सगळीकडे चांगला प्रचार आणि जनसंपर्क करून चांगलं वातावरण तयार केलं व तानाजी सावंत यांच्यावर अगोदरच नाराज असलेली जनता पुन्हा एकदा नाराज झाली व त्यांचा या निवडणुकीमध्ये पराभव केला. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या पोटनिवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिलेदारांनी धूळ चारून अकरा शून्यने शिंदे गटाचा पराभव करत पुन्हा एकदा भूमुपरांना असा ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असं दाखवून दिलं. त्यामुळे महाविकास आघाडीच्या या सर्व शिवसैनिकांनी जल्लोष व्यक्त करत गुलाल उधळून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या नावाच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला व भविष्यात येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट काँग्रेस तसेच शिवसेना ठाकरे एकत्र येऊन असाच सगळ्यांचा जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये पराभव करतील अशी शपथ घेतली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.